नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर कालच इथे मी व्हिडिओ टाकलेला होता की आम्ही कोंबड्यांसाठी गाडा कसा बनवलेला होता आणि बनवल्यानंतर त्याच्यामध्ये मी सगळे जे जिन्नस असतात, मक्याचा भरडा, खाद्य आणि सुकट मिक्स करून इथे कोंबड्यांना खायला आणत असते. तर रेग्युलरली 2 टाईम आम्ही हा केलेला आहे. गाडा खूप सुंदर घरी बनवलेला आहे. याची चाकं वगैरे व्हील्स सगळं वेल्डिंग केलेलं आहे. विकत आणलेलं सगळं जे आहे तर हे यांनी घरी जॉईन करून दिलेलं आहे. आणि मला जे प्रॉब्लेम होता की मी खूप 3-4 वेळा टोकऱ्या घेऊन यायच्या आणि मोठ्या मोठ्या टोकऱ्यात आणि मी अगदीच थकून जायचे. पण मग कोंबड्यांचं जे प्रमाण आहे 3-1 हजारापर्यंत साधारण कोंबड्या असतील, तर त्यांना सगळ्यांना खाद्य पुरवायला खूप जास्त मुश्किल व्हायचं. तर पाईप इथे कापलेले होते आम्ही. तर मी जो काल हा व्हिडिओ टाकला होता की सुंदर असा गाडा आमचा तयार झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल ना तर तुम्ही चॅनलला व्हिजिट करून हा व्हिडिओ नक्की बघा की पोल्ट्रीमध्ये जर तुमचं देखील जास्त पोल्ट्री फार्मिंग असेल तर अशा पद्धतीने तुम्ही गाडा घरी बनवू शकता. अगदी प्लाऊड वगैरे सगळं आम्ही मार्केटमधून विकत घेतलं आहे अगदी कमी किमतीमध्येच. जेव्हा आम्ही देवीला गेलो होतो तर मी मागे सगळे व्हिडिओ स्टेप बाय स्टेप टाकत असते की कसं कसं आणि कुठून घेतलेलं आहे. तर अंड्यांसाठी देखील बॉक्स बनवायचे आहेत, त्याच्यासाठी देखील प्लाऊड आले आहेत. आता त्याचं देखील काम लवकर चालू होणार आहे, कारण एक काम नसतं, बरेचसे कामं असतात आणि ते काम प्लाऊडचं वगैरे माझ्याकडे तर नाही आहे, तर ते हेच बनवणार आहे. तशा पद्धतीने भांडे देखील मी ते कोंबड्यांना भरून ठेवते. तर हा व्हिडिओ मी कालच पोस्ट केलेला होता आणि जरासा उशिराच पोस्ट झाला होता. तर मेलेल्या कोंबड्या देखील इथे तुम्हाला बघायला मिळतील की कशा पद्धतीने कोंबड्यांनी तोडून टाकलेल्या आहेत. कोंबडे मेल्यानंतर कोंबड्या किती दुरवस्था करतात त्या कोंबड्यांची, जवळ एखादा तास जर लक्ष दिलं नाही तर. तर ही कोंबडी लंगडी केलेली आहेत मोठे मोठ्या कोंबड्यांनी. तर मोठे जे कोंबडे आहेत तर ते हे लहान पिल्लांना त्रास देतात आणि ते लंगडे होतात, मरतात, असा प्रॉब्लेम चालू आहे. तर आता ही मोठे मोठे कोंबडे जे आहेत तर आम्हाला इथे दुसरीकडे शिफ्ट करायचे आहे. तर ती गेलेली कोंबडी बघितली तुम्ही, ती होती शहामृग कोंबडी. तर चला आता जे मोठे मोठे कोंबडे आहेत तर हे लहान कोंबड्यांना मारायला लागलेले आहेत आणि हा प्रॉब्लेम पहिल्यापासूनचाच आहे. ती आमची चुकी जी होती की आम्ही 3 लॉट घेतलेले होते. 3 लॉट म्हणजे लहाने जे लॉट राहिलेला आहे, मधला एक लॉट होता. तर मोठे जे कोंबडे आहेत तर ते सगळे विकलेले आहेत आणि आता जे 2 नंबरचा लॉट आहे ते कोंबडे 2 किलोच्या पुढे गेलेले आहेत. हो, तर ते कोंबडे गेलेले आहेत 2 किलोच्या पुढे. 2 किलो 200 300 ते 2.5 किलोपर्यंतचं जे वेट आहे ते कोंबड्यांचं झालेलं आहे तयार. तर इथे मी ब्लेडचं पान घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी मागेच सांगितलं होतं की इथे आम्ही गव्हाचं भूस आणलं होतं, कारण तूस आम्हाला मिळाली नव्हती. तूस मिळाल्यामुळं खूप प्रॉब्लेम झाले होते, पण ॲडजस्टमेंट करायची म्हटली तर आपण मार्ग काढायला हवे. तर माझ्या माहेरी गव्हाचं भूस होतं, आमच्या आसपास देखील होतं, पण आम्हाला वाटलं की तूस मिळून जाईल. तर काय झालं, मी तिकडनं आम्हाला अर्जंटमध्ये गव्हाचं भूस आणावं लागलं, कारण कोंबड्यांचं जे आहे ते खत उचलल्यानंतर अगदी घाण व्हायला लागलं गोबा आणि मग आम्ही अर्जंटमध्ये जे आहेत गव्हाचं भूस माहेरवरून आणलं होतं. तर ही माझी छोटी पोल्ट्री आहे. तर इथं मला खूप वाकून जावं लागतं, कारण काय होतं की याची हाईट खूप कमी आहे. तर बजेट नसल्यामुळे आम्ही जे आहे तर पोल्ट्रीची हाईट कमी केली होती आणि तिथेच आम्ही पुन्हा एकदा फर्स्टमध्ये चुकलो होतो, कारण पोल्ट्रीची हाईट आम्हाला उंचच करायला पाहिजे होती.
जरीशी थोडासा खर्च झाला असता तरी चालला असता, पण आमची जी हाईट होती पोल्ट्रीची ती अगदीच कमी होती. पण त्यावेळेस आमचे त्याच्यामध्ये भरपूर पैसे वाचले होते, कारण वरती जे अँगल लागणार होते तेवढे आमचे पैसे वाचले होते. त्यामध्ये 2-3 अँगल एक्स्ट्रा, 2 अँगल एक्स्ट्रा झालेले असतात. तर इथे तूस जी आहे तर मी आता पसरवायला घेतलेली आहे. ब्लेड आणलेलं होतं मी मोठ्या पोल्ट्रीमधनं, ब्लेड वगैरे तिकडंच असतात. तर ही पोल्ट्री जी आहे तर ही आम्ही नवीन छोटंसं कुत्रं आणलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही ठेवलेली होती. तर आता हे स्वच्छ झाडून घेतलेलं आहे. याच्यामध्ये ती कुत्री जी आहे तर ती राहायची. अगदी छान कुत्री आहे आणि अगदी घाण वगैरे न करणारी कुत्री आहे. तर पोल्ट्री जी आहे तर स्वच्छ ही झाडून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओत दाखवलेलं होतं की जेव्हा खत उचलून घेतलं होतं तर तेव्हाच त्या खत उचलणारे जे भाऊ होते त्यांनी व्यवस्थित पोल्ट्री साफ करून दिलेली होती. त्यानंतर त्याच्यावरती कोबा जो आहे फुटलेला कोब्यावरती देखील इथे सिमेंटचा आणि वाळूचा हात मारण्यात आलेला आहे. आणि आता तूस मिळालेली आहे तर आम्हाला हो तर भरपूर प्रमाणात तूस मिळालेली आहे. लेट झालेली आहे पण मिळालेली आहे. तर आता ही छोटी जी पोल्ट्री आहे तर तिचा उपयोग आम्ही कशासाठी करणार आहोत? आम्ही ही पोल्ट्री खूप वेळा विचार केला होता की हिला आपण काढून टाकूया, पण ही पोल्ट्री काढण्याचं मनच होत नाही आहे, कारण हे आमचं कमी बजेटमधलं इन्व्हेस्टमेंट होतं आणि खरं तर याच्यामध्ये एवढे पैसे गेले होते ना आमचे 30-35 हजार, तर आम्हाला ते पैसे अगदी 4-5 लाखाच्या घरात वाटतात. कारण पैसे नसल्यावरती जेव्हा ते 30-35 हजार रुपये आल्यानंतर आम्ही जी पोल्ट्रीची सुरुवात केली होती तर खूप आनंदाची गोष्ट होती ती. त्यामुळे आम्ही ही पोल्ट्री तशीच ठेवण्याचा निर्णय घेतला. आणि ह्या पोल्ट्रीमध्ये आम्ही शेळ्या वगैरे करण्याचा देखील प्लॅन करत आहोत. पण काय होतं की रोडच्या कडेने आहे, एकदम कडेने डांबरी रोड आहे आणि अगदी तिथून कापून इथं शेळ्या चोरी जाण्याची खूप प्रमाण आहे आमच्या गावामध्ये, तर असं होऊ शकतं. तर रोडच्या कडेने असल्यामुळे ही रिस्क मी घेत नाही आहे, कारण शेळीची किंमत पण भरपूर आहे. शेळ्यांचा प्लॅन जरी माझा असला तरी पण मग तो रिस्की आहे, रोडच्या कडेने नको आहे. करायचे असले तर मला अगदी माझा वेगळा प्लॅन असणार आहे. मला जे आहे ना तर काय म्हणतो की आपण पैसे जे आहेत तर सगळ्या चारी मार्गाने आले पाहिजे आणि आपला स्वभाव पण एकदम व्यवस्थित ठेवता आला पाहिजे. तर दोन्ही मार्ग आपले चांगले ठेवायचे आहे. पैसा पण कमवायचा, आपल्या मुलांसाठी पण करायचं. टार्गेट तर फर्स्टली माझे मुलंच आहे माझ्या लाईफमध्ये आणि तर त्यांच्यासाठी सगळं करायचं आहे. आणि आम्ही दोघं मिळून खूप मेहनत करत आहोत इथे पोल्ट्रीसाठी. तर अशा पद्धतीने यांचं स्वप्न जे होतं पोल्ट्रीचं ते आमचं सत्यात उतरलेलं आहे आणि खूप मोठं आमचं जे स्वप्न आहे तर 3000 कोंबड्यांचं जे स्वप्न आहे तर ते जवळजवळ आमचं आता पूर्ण होत आलेलं आहे. कारण आता बऱ्याचशा कोंबड्या मेलेल्या आहेत, आम्ही मोजलेल्या नाही आहे. तर आकडा आम्ही 3000पर्यंत ठेवलेला आहे, तर किती होतो सांगता येत नाही आहे. तर अशा पद्धतीने माझा जो मोठा मुलगा आहे आर्यन खूप खूप हुशार आहे आणि खूप मेहनती आहे, कारण तो मला खूप मदत करतो. तर इथे पोल्ट्रीमधला बॅलन्स करण्यासाठी दोऱ्या मला इथे भेटलेली आहे. तर दोरीला हात पकडून मी आता तूस जी आहे ती पसरवणार आहे. शेवटी मला तूस मिळालीच, कारण खरंच तूस मिळाल्यानंतर मला खूप आनंद झाला. काय होतं की तूस मी जे अंडे वगैरे पार्सल करायचो तर मी ह्या तूस आहे ना तर त्याच्यामध्येच मी अंडे ठेवून एकदम सेफली लांब लांब पुण्यापर्यंत, अगदी नाशिकपर्यंत, औरंगाबाद, आपले वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अंडे जे आहेत तर हे पार्सल झालेले आहेत. इथले जे पाहुणे आहेत आमच्या आसपासच्या लोकांचे पाहुणे पुणे, औरंगाबाद सगळ्यांचेच असतील. तर गावरान अंडी म्हणून त्यांनी आमच्याकडे मागितल्यानंतर अगदी व्यवस्थित पॅकिंग, अगदी मुंबईला देखील मागच्या आठवड्यामध्ये अंडे आपले गेलेले आहेत. खूप लांब लांबपर्यंत जे आहेत कावेरी गावरानचे आपले राहता तालुक्यातले अंडे जे आहेत तर ते तिकडे गेलेले आहेत आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने पोल्ट्रीचा जो आहे व्यवसाय खूप म्हणजे रिस्की जरूर आहे, पण मग करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. धाडसी निर्णय असतो हा, कारण याच्यामध्ये लॉस खूप होत असतो आणि प्रॉफिट म्हटलं तरी प्रॉफिट देखील खूप जास्त प्रमाणात होत असते. तर दोन्ही गोष्टींना आता कुठे म्हणजे नशीब कुठपर्यंत साथ देतं ना तिथपर्यंत बघावं लागेल, कारण नशिबाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही आहे. आणि जमलं तर ठीक आहे, नाहीतर खूप मध्ये मध्ये खूप कोंबड्या मेलेल्या आहेत आणि त्याचे देखील व्हिडिओ मी तुम्हाला नक्की पोस्ट करणार आहे. तर अशा पद्धतीने मोबाईलचा कॅमेरा जर असा खराब झालेला आहे तर मला सारखं चेक करावं लागतं की कॅमेरा चालू आहे की नाही. तर अशा पद्धतीने तूस जी आहे तर ती माझी आर्यन आणि मी 2 गोण्या इथं पसरून दिलेल्या आहे. तर खूप दाट अशी तूस इथे 2 गोण्यांची झालेली आहे. जराशी एक टोकर मी यातली शिल्लक ठेवलेली आहे, कारण कुणी जर अंडे न्यायला आलं तर लगेच मला ती तूस द्यायला. इथे मी सोयाबीनचं भूस देखील आणून ठेवलेलं आहे शेजारच्यांच्याकडून 2 गोण्या, कारण त्यांना फेकूनच द्यायचं होतं किंवा पेटून द्यायचं होतं ते म्हणत होत्या. तर मी भुसा अंडे देण्यासाठी पार्सल म्हणून ते भूस देखील आणलेलं आहे. तर अशा पद्धतीने अंड्यांचं देखील हे ट्रे देखील आहेत आणि ट्रे पण आम्हाला जसं वाटेल तसं कुणाला 20 न्यायचे असेल तरच मी इथे आता कॅरी बॅगमध्ये अंडे देत असते, नाहीतर आम्ही डायरेक्टली 30 ट्रे अंड्यांचा जो ट्रे असतो ना तोच देत असतो. अगदी ट्रे आम्ही ट्रे कसे आणले आहेत त्याचा देखील मी व्हिडिओ इथे टाकणार आहे. तर ते एक काम झालेलं आहे, अजून भरपूर कामं राहिले आहे. ड्रीप खराब झालेलं आहे, पेरूच्या बागामधलं ड्रीप देखील माझं खराब झालेलं आहे. तर ड्रीपचं काम करायचं आहे आणि मोठे मोठे कोंबडे पकडून इथे टाकायचे आहे. तर खूप हाय प्रेशरमध्ये काम आहे. 2 तास माझा आराम झालेला आहे उन्हामुळे आणि हे काम साधारण मी इथे घेतलेलं होतं 2 वाजता करायला घेतलेलं होतं. तर आर्यनबरोबर मी इथे आलेले आहेत आणि सारखा मला कॅमेरा इथे चेक करावा लागतो आहे, कारण कॅमेऱ्यात काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता यांच्याकडनं आल्यानंतर नीट करून घ्यावं लागणार आहे. दिसतं की नाही दिसत हे सुद्धा समजेना, खूप जवळ जावं लागतं बघायला. तर अशा पद्धतीने आम्ही जे आहे तर तूच तुम्हाला दाखवणार आहे. ते तर बघा आम्हाला किती आनंद झालेला आहे. तर आम्ही तुम्हाला तूच दाखवणार आहे. आर्यनला देखील मी सांगत आहे की आर्यन तर माझ्या अगोदर सांगण्याच्या अगोदरच तूच कशी छान उडवत आहे आणि आम्हाला दोघांना देखील तूच उडवायचं इथे वेळ लागलेला आहे आणि मस्तच आमचा दोघांचा माय लेकरांचा टाईम इथं गेलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आणि मोठे कोंबडे आम्ही लवकरच व्हिडिओ काढणार आहोत, शिफ्ट करणार आहोत आणि लोकांना पकडून देखील आम्ही मोठे कोंबडे देणार आहोत, इथनंच पकडून देणार आहोत. तर इथे खूप रिस्की होतं, तिकडे खूप रिस्की आहे कोंबडा पकडायचं, खूप अवघड आहे, मोठी जागा आहे आणि ते हाती लागत नाही जास्त, तर इथे पटकन हाती लागतात, म्हणून आम्ही पुन्हा इथे शिफ्ट करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छोटे छोटे कोंबडे जे आहेत ना तर त्यांना मारतायत मोठे मोठे कोंबडे, त्यांचं वजन खूप झालेलं आहे आणि अगदी छोटे पिल्लांच्या अंगावरती त्यांचं वजन त्यांना झेपत नाही आणि पिल्लं बिचारे मरतायत. खूप बारीक पिल्लं राहिलेले आहेत, काही त्यांची तब्येती नाही आहे काही काहींच्या.
तर खायला सगळ्यांना सारखं आहे, पण मग नाही तब्येती होऊ शकला त्यांच्या त्या असं असतं, होत असतं असं पण की सगळ्या कोंबड्या सारख्या नसतात आणि लॉट म्हणजे आणण्यात चुकल्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. तर लहान्या कोंबड्या ज्या आहेत तर त्या तिथेच ठेवणार आहोत आणि त्या देखील आता त्यांची औषधं जे आम्ही वापरत आहोत ना सध्याचे, त्यांनी चांगले असे तब्येती झालेले आहेत. तर औषध कुठलं आहे ते मी तुम्हाला नक्की लवकर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुन्हा एखाद्या छान नवीन व्हिडिओ बरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.